श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वेगवेगळ्या प्रकारच्या फलोत्पादनामध्ये ज्या काही पद्धती आलेल्या आहेत त्या पद्धती आपल्याला पाहायला मिळतात. उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टीनं आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात सेंद्रिय खतं असतील, नैसर्गिक खतं असतील, वेगवेगळ्या प्रकारची मिश्रणं असतील, याचं एक चांगलं संशोधन तयार झालेलं आहे. त्याही संदर्भातली माहिती, ही मिश्रणं कशी तयार करायची, सेंद्रिय खत कसं तयार करायचं, याही संदर्भातली सगळी माहिती ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्यासोबत माती परीक्षणापासनं तर त्या ठिकाणी कापणीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे जी यंत्रसामुग्री आता आलेली आहे, जे तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याचीही झलक आपल्याला या प्रदर्शनीच्या माध्यमातून पाहायला मिळते. महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न आहे की एकीकडे आपलं जे काही उत्पादन शुल्क आहे ते कसं कमी करता येईल आणि त्यासोबत शेतकऱ्याची उत्पादकता कशी वाढवता येईल, जेणेकरून शेतकऱ्याला शेती फायद्याची झाली पाहिजे, दोन पैसे शेतीत मिळाले पाहिजे, या दृष्टीनं महाराष्ट्राचं सरकार सातत्याने काम करत आहे. आताच आपल्या कृषी मंत्र्यांनी अनेक योजना सांगितल्या. मग नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेसारखी योजना असेल की ज्याच्यामध्ये गाव हा एकात्मिक घटक धरून त्या गावामध्ये जलसंधारणापासनं, जलनियोजनापासनं, शेतीच्या यांत्रिकीकरणापासनं तर बाजार साखळी तयार करण्यापर्यंत अशी संपूर्ण साखळी, पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन, अशा सगळ्या गोष्टी या गावामध्ये पूर्ण करायच्या. आणि त्याच्यामध्ये लक्षांक नाही तर गावातला छोट्यातला छोटा शेतकरी आणि मोठ्यातला मोठा शेतकरी हा त्याचा लाभान्वित होईल आणि त्याला सगळ्या योजना जी पाहिजे ती योजना प्राप्त करून घेता येईल, अशा प्रकारची योजना आपण सुरू केली. आणि आता नुकतंच आपल्या पीक विम्याच्या योजनेमध्ये आपण परिवर्तन केलं आणि हे परिवर्तन करताना आपण हा निर्णय केला की शेतीच्या क्षेत्रामध्ये आपली गुंतवणूक वाढली पाहिजे आणि म्हणून या वर्षीपासनं 5,000 कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रात अतिरिक्त गुंतवणूक, म्हणजे 5 वर्षामध्ये 25,000 कोटी रुपये हे अतिरिक्त शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून, म्हणजे आपण बाकीचे देतो, एखाद्याला नुकसान भरपाई देतो, एखाद्याला अजून एखादा कुठला भाग देतो, ते नाही, तर वेगवेगळ्या प्रकारे मग ड्रिपचा विषय असेल, यांत्रिकीकरणाचा विषय असेल, शेततळ्यांचा विषय असेल, पंपाचा विषय असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींवर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा निर्णय केला आणि आज महाराष्ट्रातल्या 7.5 HP पर्यंतच्या कुठल्याही शेतकऱ्याकडनं आपण विजेचं बिल वसूल करत नाही. आता आपला प्रयत्न आहे की शेतकऱ्याला केवळ मोफत वीज नाही, तर शेतकऱ्याला दिवसा 12 तास वीज मिळाली पाहिजे आणि ती 365 दिवस मिळाली पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण विजेच्या फीडरचं सोलरायझेशन करण्याचं काम आपण हाती घेतलं आहे. आणि मला सोलापूर जिल्ह्याचं अभिनंदन करायचं आहे की याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर सोलापूर जिल्हा आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी 2026च्या डिसेंबरपर्यंत मला विश्वास आहे, खरं म्हणजे पुढच्या आषाढीला जेव्हा मी येईल तोपर्यंतच 80% सोलापूरच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तासाची वीज ही मिळणं सुरू झालेलं असेल आणि डिसेंबरपर्यंत जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांना ती मिळेल, अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला या माध्यमातून आहे. आज आपल्याला माहिती आहे की आत्ताच रावल साहेबांनी सांगितलं.